तुला कुठे जायचंय तयार होऊन?
कुठं काढून पटकन परत तिकडच्या आजूबाजूला.
हे लावून हे खूप
सहाशे पन्नास सबस्क्रायबर झाले मॅडम.
झाले ना, मग आलं ना.
तेच का? आणि एकदम खराखुरा आहे त्या, काय बोलतात.
हे आपले चीज बॉल तयार झालेले आहे. छान असे, छान आहे ना?
आणि आर.
थांब, मम्मा बोलती. आरूला सुरुवात करायची असते नेहमी. हा चल, एक एक दोन तीन. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, तू पूजा,
मी आलो.
आरू आदू आणि आम्ही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. हो ना आदू?
आता बघा मी काय घेतली आहे.
हम्म.
आता स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
कुठे जातो बोल? स्पायडरमॅनने आंघोळ केली आहे. स्पायडरमॅन ओला आहे ना?
हा
ओला आहे ना तो? मग त्याला ठेव ना तिथं.
नाही, त्याला असेच कपडे, पारसी कपडे.
तर आता आवरलंय आमचं. काल दोन दिवस झालं ब्लॉगचा व्यवस्थित एंड करता येत नाही आहे. सुरुवात होते छान, पण एंड करायला जमत नाही आहे. तर बघू आज जर व्यवस्थित एंड जमला तर नक्कीच करेल. हो ना अद्वैत? अद्वैत संध्याकाळचा अद्वैतला त्याच्या पप्पांची आठवण येते, मग अद्वैत थोडासा रडतो, पप्पा कधी येणार. हम्म? त्यात त्याला मामा ओरडलेत फोन नाही घ्यायचा म्हणून, मग त्याला फोन पण भेटत नाही. आणि खेळायला भरपूर खेळतात दिवसभर भरपूर. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर मुलांसोबत ना भरपूर खेळतात, फक्त फोन भेटत नाहीये. हो ना?
नाही.
फोन बघायचा का? काय होतं फोन घेतल्यावर?
लायटर.
लायटर घेतात, चटका देतात.
हा
मग अरू नको करू तसं, लागतंय त्याला.
हा
चटका देतात. अरू नाही करायचं बाळा, का मारतो त्याला बिचाऱ्याला?
हा सकाळ येतो, सकाळ येतो.
चटका देतात. मग फोन नाही घ्यायचा हा छोट्या मुलांनी.
हा टीव्ही बघतो.
टी व्ही बघायचं नाही करायचं तसं. का करायचं
असं नाही.
असं? नाही करायचं. आदू वेडा आहे. हा ए आदू, एबीसीडी बोल ना.
A B C D E F G H I J K L M N O U R.
आवाजच येत नाही तुझा. चल येते आदूला, पण आदू खूप हळू बोलतो. तर ठीक आहे चला, नाश्ता वगैरे झालाय. मावशींनी आज मिसळ केली होती आणि मावशींनी नाही मामींनी केली होती सकाळी ऑफिसला जाताना. तर नाश्ता वगैरे झालेला आहे. आता नंतर न बघू. आता काम पण सगळं आवरलं आहे. इकडे काम खूप जास्त माझ्यापेक्षा पण, म्हणजे मी तिथे घर छोटं आहे तरी पण मला जास्त वेळ लागतो, पण इथे काम खूप लवकर होतात. सकाळी साडेनऊच्या आत सगळी कामं झालेली असतात आणि इथे सगळी लवकरसुद्धा उठतात. हो ना आरू? आरूसुद्धा लवकर उठतो, लवकर आंघोळ करतो. हा ना बाळा? आणि तू आज असे कपडे बिपडे घालून कुठं चालला तू? नवीन कपडे घालून हे हात असे का केलेत?
अरे असे
भिजले कसे काय?
आता ते नवीन
हां का? तू नवीन कपडे का घातली?
तूच घातली.
तुला बोलले ना पण जीन्स नको घालू, साधी पॅन्ट घाल.
खोटी.
अरे जीन्स नको घालू बोलले ना मी तुला, मगाशी काय बोलले?
तूच काढून दिली बोल.
अरे मी ती काढली होती वरती, पण मी तुला म्हटलं ना की साधी पॅन्ट घाल बाळा, ही नको घालू, ही काढ बोलून.
मग तूच तूच कपडे घाल.
जा आता बदलून ये जा.
तूच बोलली नाही.
हां बरं ठीक आहे, आता जा बदलून ये बरं. हां ह्याला घा बदलायची नाहीये, मम्मीचं नाव सांगतो. हां पप्पांची आठवण येते? येते? बोल पप्पांना कधी येणार आहे?
पप्पा कधी येणार?
संडेला
संडेला का?
आरूला घ्यायला.
इकडं का?
आरू येणार आहेत का पप्पा?
काय माहित
पप्पा नाही येणार आहेत हो ना आरू?
का? हा पप्पा येणार.
हे बहुतेक समोरून खूप लाईट आहे ना, त्यामुळे मध्ये मध्ये हे होतंय ना आरू. हम्म बाय, आपण नंतर भेटू दादा ते आल्यावरती. दादा दोन वाजता येतो ना?
हाय.
हाय नाही बाय,
बाय.
नंतर भेटू. आता आदू झोका खेळतो.
आता जायचं बोल.
कुठं भूर जातो, पाऊस पडतोय बाहेर.
नाही पडते पाऊस.
पडतोय बा.
नाही पडते.
हम्म तर चला नंतर भेटूया. बोललं ना असंच घे म्हणून.
काय फ्रेंड, चाय पिलो.
तर आता आम्ही तयार झालोय. आम्ही म्हणजे ह्या नाही तयार झालेल्या आहेत, त्यांना खूप कंटाळा आहे साडी घालायचा, दमतात बिचाऱ्या, हो ना. तर आता मी, मावशी आणि मामी, मुग्धा मामी, तर आम्ही तिघी तयार झालेलो आहे, कारण एक शूट करणार आहे आम्ही आणि लवकरच तुम्हाला माझ्या दुसऱ्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ मिळणार आहे. मी सांगेल सुद्धा, त्याची लिंक वगैरे देईल, पुढे व्यवस्थित माहितीसुद्धा सांगेल की कसं काय करणार आहे ते. तर त्यासाठी आम्ही असं तयार झालो. आणि मावशी आणि मामी आतमध्ये उरकतात ते अजून त्यांचं. तर मग मामींचं झालं की मग आम्ही शूट करणार आहे. आणि या मामींना म्हटलेलं आम्ही की तुम्ही पण रेसिपी करा, पण या मामी नाही बोलल्या. आणि ह्या शेफ आहेत खूप मोठ्या,
आता मी रेकॉर्डिंग केलंय.
ह्या आम्हाला गाईड करणार आहे की कसं काय करायचंय, हो ना. तर ठीक आहे, यांचा चहा पिऊन झाला ना की मग त्या आम्हाला हेल्प करतील. आणि ह्या मुग्धा मामी यांचं सुद्धा रेसिपी चॅनल आहे, ज्याची मी माझ्या जुन्या चॅनलवरती लिंक देणार आहे तुम्हाला. पुढे आल्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ सांगेलच त्यावेळेस सुद्धा. आणि या व्हिडिओत सुद्धा हां <laughs> त्याच बोलल्या मला असंच घे.
तू खरंच त्यांचं टाकणार आहे?
तर मग यांची सुद्धा मी तुम्हाला लिंक देईल. यांचं रेसिपी चॅनल आणि नवीन आहे चॅनल त्यांचं, त्यामुळे नक्की त्यांना सुद्धा सपोर्ट करा. तर चला आता आम्ही <laughs> आता आम्ही शूट करून घेतो.
Thank you.
आम्ही इकडे शूट करणार आहे.
तू खरंच टाकते? थांब, ते नाही ठेवणार ना.
तुला कुठे जायचंय तयार होऊन?
हां, कुठं थांब पटकन.
त्याच्या आजूबाजूचे.
हे लावून ना हे खूप उंच होईल ना एवढं बस.
दोन फोन ठेवायला लागले तिथं.
हा एक जवळ ठेव, एक एकच स्टँड आहे ना पण.
इकडे
हा माझा अँगल नाही चांगला आहे, हा येतो चांगला. पोज सांगा ना. नाही माहिती.
तू तिकडे करू का?
फोटो सेशन चालू आहे. हा अँगल नाही येत ना, चांगलं नाही येत इकडनं.
मम्मी या तुम्ही.
थंबनेलसाठी काय करायचं? थंबनेल
इकडे इकडे माझी आई इकडे.
ए बाबा, लवकर ये.
थंबनेलसाठी चांगलं काढा ना काहीतरी
बाळा, इकडे, तुला काय सांगू.
काही नाही झालं तर फोटो छान काढू.
रेसिपीचा.
मग तुमच्या दोघांच्या मध्ये असं नाही पाहिजे का?
हा उंच आहे ना, पण तुम्ही का नाही आला?
कव्हरअप झालं सगळं.
इकडे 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 इकडे.
तुम्ही योगा करता ना आता? बस ना, एकच ह्याच्यावर झालं. काय करायचं आता?
आता मला गाडी काढा तुम्ही हात करा काढा कसं करा तुम्हाला जे चांगलं वाटतं.
एकटीचे मावशीला कोपऱ्यात गेल्या हो. हां अरे इथे फोटो सेशन चालू आहे सध्या थंबनेलसाठीचं. तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना हे दिसेल, काय म्हणतात मामी त्याला, की नाही का कॅमेरे मागचं हे कसं हे होतं ना, हां काहीतरी बोलतात.
हां ते कुठे आलं गं? आपण त्या दिवशी बघितलं ना ते
हे फिल्टर
फिल्टर. चांगले फोटो मला लावायला ना, चांगले फोटो नाही काढायचे.
ते हाताचं बंद करा ना.
इकडे इकडे इकडे.
तर मगाशी चांगले फोटो होते.
अरे नाही, आपण चालू.
या मुलांना सांभाळणार आहेत शूट होईपर्यंत.
अरे चालू नाही होत. चालू. फोन कुठे गेला? ए बाळा, फोन चालू आहे.
रेड कलरचा चार्ज आहे का?
ते रेकॉर्डिंग चालू आहे.
रेड कलरचा चार्ज आहे का?
चांगलं चांगलं टाका. तुम्हाला देईन मी ब्लॉग, ते तुम्हीच टाका.
बाळा, तू फोन.
आपला ब्लॉग जरा व्हायरल होईल. मामींच्या खूप जास्त ओळखी. मामी तुम्ही काय करता?
परचेस मॅनेजर.
परचेस मॅनेजर त्या, आणि तरी सुद्धा त्यांनी युट्यूब चॅनल चालू केले. आणि त्या सुगरण पण आहेत खूप, त्यांना सगळे म्हणतात अन्नपूर्णा आहे म्हणून. या घरामध्ये सगळे सुगरण आहेत. मावशींचं युट्यूब, मावशींचे एक लाख प्लस सबस्क्रायबर आहेत, त्यांचं आत्ता आत्ता चालू केले. आणि मामींचं चॅनल नाही आहेत पण त्या शेफ आहेत, तरी सुद्धा त्या चॅनल पण नाही करत.
आहे तिथं चॅनल आहे पण काय
काय
काय बोलते
करत नाही.
ओ काय हो मावशी बोलतात चॅनल टाकत नाही.
बघितलं का? तरी पण चॅनल आहे ना. बाळा, इकडे.
इकडे काढा.
हे चला, हे बाद झालं, बाद झालं.
बाद झालं, आपल्याला रेसिपी शूट करायची आहे.
मी बाजूला करा सगळं.
आपल्याला रेसिपी नाही करायची.
भैयानी वाटते अशी.
हां
ए चल, व्हिडिओ कर. चालू आहे व्हिडिओ?
थांब ना, बाजूला, बाजूला.
व्हिडिओ चालू आहे हा? तुझा आहे का?
हा, तुमच्या तुमच्या अरे आईस्क्रीम वगैरे नाही खायची? हा
चप्पल घाल, चप्पल घाल लवकर.
हा हा नाही.
आंटी
आदू बाय.
चप्पल घाल, तू घाल.
आदू भूर चालला, त्याच्या तोंडात ऑलरेडी काय.
मला पण खायचं होतं. सकाळी एकच खाल्लेला.
चिऊ चल.
खाल्लं त्या पोरांनी काय केलं?
मी नाही येणार आहे, माझं झालंय. दोघी मला इंट्रोड्यूस करणार.
हे दिसत ना.
आम्ही दोन तीन युट्यूबर एकत्र काहीतरी दोन एक्सपिरियन्स युट्यूबर नवीन आपण.
हां मग माझ्या ह्याचा घेऊ का मी आधी व्हिडिओ?
हम्म.
हां, तुझं घे. पण ते आम्ही दिसत नाही.
हां मग सरा ना असं. हां
मी इकडून येते, इकडून ती तिकडून ये.
हां तिरका आहे फोन थोडासा. राहू दे तेवढं लांब. आता मला वाटतं लगेच तरी चालू आहे ना?
लांबच राहू. हो.
चालू आहे. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप वेगळं काहीतरी दिसत असेल खरं. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, त्यामुळे जर त्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. तिथेसुद्धा खूप तुम्हाला धमाल मस्ती आणि छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. छान असा पदार्थ तयार करणार आहेत. बरं, आज आपण त्यांच्याच किचनमध्ये येऊन त्यांच्याकडनं त्यांच्या दोन छान रेसिपी पाहणार आहोत. तर चला, सगळ्यात आधी मी एका अशा यूट्यूबरला बोलवते की ज्यांची जर्नी खूप आधी चालू झालेली आणि त्यांचे जवळपास एक लाख प्लस सबस्क्राईब झालेत. बरं, त्यांचं प्ले बटनसुद्धा इथे तुम्ही पाहिलं असेल, त्यांना यूट्यूबचं सिल्वर प्ले बटनसुद्धा मिळालेलं आहे. येणार आहे तुम्हाला यांच्या चॅनलची सुद्धा. आणि ज्या आपल्या नवीन यूट्यूबर आहेत, ज्या आत्ता आत्ता यूट्यूबसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, ह्या माझ्या मामी आहेत, या यांच्या सुनबाई आहेत. तर दोघींचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. आहे ना, तुमचं इंट्रोडक्शन द्या आणि आम्हाला इन्व्हाइट करा.
चल. हा, थांबते तिथेच.
हा व्हिडिओ मला पाठवा नंतर मग.
बंद केला ना?
हां,
हाय मैत्रिणीनो, कसे आहात? मस्त ना? तर आज मी तुमच्यावर बरोबर शेअर करणार आहे दोन यूट्यूबरला. तर एक आहे मा जुनीच आहे, म्हणजे ही पा भरपूर म्हणजे तिचे सबस्क्राईब झालेले आहेत, एक लाखच्या वरती गेले आहे, पण जुनी आहे. छान छान रेसिपी बनवते, तुम्ही पाहिल्या पण असाल यूट्यूबवर. भरपूर रेसिपी असतात आणि भरपूर तिला यू भेटतात. त्याच्यामुळे आज आलेली आहे माझ्याकडे पाहुणी म्हणून, तर नक्कीच ती का तुम्हाला काही नवीन शिकायला भेटेल ते दाखवणार आहे. तर तिच्या यूट्यूबचं नाव आहे मी आणि बरंच काही. म्हणजे बघा ना, बोल त्या नावातच काहीतरी आलेलं आहे. तर मी आणि बरंच काही. तर तुम्ही नक्की पहा व्हिडिओ, भरपूर छान छान रेसिपी असतात तिच्या, तर नक्की तुम्ही पहा. तर तुम्हाला लिंक पाठवणारच आहे. आणि दुसरी आहे माझी सूनबाई, तुम्हाला तर पहिली ओळख करून दिलेलीच आहे. तर भरपूर तुम्ही आत्ता तर तिला चार पाचच व्हिडिओ टाकले तर तिचे जवळजवळ मॉनिटाईज व्हायला आलेले आहेत, म्हणजे लोकांना एवढी पसंत पडलेली आहे ती. तर नक्कीच तुम्ही अजून पण तिला पुढे सपोर्ट करा. एवढ्या छान रेसिपी बनवते ती, घरामध्ये पण एक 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 आयटम बनवत राहते, सर्वजण आवडीने खातात. पहिलं तू बनव काहीतरी असं सांगतात आम्हाला. तर तुम्ही नक्कीच पहा. तर तिच्या चॅनलचं नाव आहे काय
अन्नपूर्णाबाई कविता नेहरे.
आता नवीन नवीन चॅनल आहे त्यामुळे, आणि आता जास्त दिवस सुद्धा, हा जास्त दिवस सुद्धा झाले नाही आहेत त्यांच्या चॅनलला.
अटकायला होते. हां, चार पाचच व्हिडिओ टाकलेले आहेत.
चार पाचच हार्डली व्हिडिओ टाकले तरी सुद्धा तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलंय खरं तर मामींच्या व्हिडिओंना खरंच खूप छान वाटतंय. आणि त्यांच्या रेसि खरं तर आहे ना ओळख वगैरे असं काहीच नाही, त्यांच्या रेसिपी एवढ्या छान आहेत की त्यांचा पहिलाच व्हिडिओ जवळपास हजारावरती गेलेला आहे. मग विचार करा, कोणाचा शक्यतो बहुतेक जण यूट्यूबर जे आपले व्हिडिओ बघतात, पहिला व्हिडिओ कोणाचाच हजारच्या आसपास जात नाही जो त्यांचा गेलेला आहे. बरं, कोणालाही लिंक न पाठवता काहीच नाही, फक्त असा रँडम त्यांनी केला आणि सहज टाकला, एवढे छान व्ह्यू आले कारण त्यांच्या खरंच रेसिपी खूप छान असतात, बोलणं खूप छान आहे. नक्की जर तुम्ही नवीन असाल, त्यांना अजून फॉलो केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला खूप छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. घरचे सुद्धा एवढं भरभरून कौतुक करतील ना, सोप्या असतात, सोप्या शब्दात, मोजक्या शब्दात सांगतात, त्यामुळे नक्की पहा.
Thank you.
तर आज मी हिच्याकडून शिकणार आहे नवीन. तुम्ही पहा, वेगळी काहीतरी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे ती. तर पहा तुम्ही आता नवीन.
तर चला जास्त वेळ न घालवता लगेच सुरू करूया.
हां,
आता हे स्टॉप करते.
स्टॉप करते.
पहिलं काय करायचं आपलं, काही तयारी नाहीये.
कुठं कुठं ग?
नाही भेटत आहे हे पण बारीक बारीक चिरायचे. मग हे चिरून घेते, मग त्यांना दाखवते.
आल्या, भेटलं भेटलं
तयारी चालली आहे आमची.
भेटले.
आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडणार आहे, भरभरून व्ह्यूज आले पाहिजे. मित्र मैत्रिणींमध्ये शेअर नक्की करा. लहान मुलांना आम्ही सगळ्यांना खाली पाठवून दिले कारण खूप जास्त आवाज करतात. मामींनी मस्त कोबी चिरलाय,
हां, ती चिरती छान.
खरंच छान चिरलाय बारीक एकदम. एवढ्या मोठ्या सुरीने ना मला नाही जमत असं.
नुसतं कॉर्नफ्लॉवर घालायचं, आणखीन चण्याचं पीठ वगैरे घालायचे
नाही, थोडासा मैदा घ्या ना.
करावा.
नाही मैदा आपण ह्याला मंचुरियनला करतो ना, सेम तसं बॅटर.
मैदा कुठे गं?
नाही रे काकी, तुम्हीच बसा. तुम्हाला मी कालच बोलली होती तयारी करा.
अगं असतं घरात ना.
पोरीचं ऐकाल तेव्हा ना
तुम्ही गेल्या ऑफिसला निघून.
आत्ताच चालू होते.
मग आम्ही आज किती लवकर आल्यात, दुपारीच आल्यात व्हिडिओसाठी आणि झोपून घेतलं आणि झोपून घेतलं येऊन.
काय करायचं गं? तांदळाचं पीठ घ्यायचं
बरं नव्हतं ॲक्च्युली त्यांना.
माझी तब्येत बरी नव्हती ॲक्च्युली.
हां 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 तांदळाचं पण चालेल नसेल तर.
नाही का? तांदळाचं पीठ घ्यायचं म्हणजे मग कॉर्नफ्लॉवर आहे,
हां कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं तांदळा, नुसतं कॉर्नफ्लॉवर पण चालेल मावशी.
चालेल ना?
हां अजून काय घ्यायचंय का बघा ह्याच्यात. काय नाही घ्यायचं आता, झालं. सिम्पल आहे उलट ही रेसिपी पण.
आणि हे
काय ते
झालं ना?
आलं आलं थोडं टाकत किसून, थोडंसं आलं बी किसून टाक,
हां टाका.
किसून कशाला, मी कापून देते ना.
कापू नको, बारीक बारीक किसून टाक ना, चांगले होईल.
अरे कापते ना बारीक ते बारीक क्यूब कापते
त्याला वेळ लागेल. मग झालं नाही किस
हम्म, त्याला सावं
आलं ग्रेट करून घेतलं मी.
बारीक झालं पाहिजे चांगलं.
हम्म. बस बस झालं एवढं.
बस झालं. चिरू का असं अजून बारीक बारीक? स्वयंपाक करायची गरज नाही आज. हां काय करायचं, का करायचं आहे स्वयंपाक?
डाळ खिचडी लावून देऊया नंतर यांना प्लेन भात है ना.
आज आम्ही तीन तीन रेसिपी करणार आहे.
तुझ्या एक करून घालणार आहे छोटंसं, त्याच्यात करूया ना ते छोटं घालणार
काय बोलले? दोन पण सकाळी तळायला पाहिजे होतं तर नाही मिळालं मला.
चल
अरे या टोपल्यामध्ये थालीपीठ ठेवेल हे टोपल्यात.
हां छान आहे, वाव छान वाटेल. काय ठेवणार? चीज बॉल?
थालीपीठ
थालीपीठ? थालीपीठांसाठी मस्त आहे छोटंसं. मामींनी शूटसाठी खूप भरपूर भांडी घेतलेली आहेत मामींनी.
लोक हे करतात ते.
मामी खाते पण बघ ना. बोल बोल,
मामींना सारखे भूक लागते. शूट चालू आहे तरी त्या खातात. कॅमेरा बंद केला ना की खाऊन घेतात.
माझा उपवास आहे ना.
उपवास आहे त्यांचा.
टाकू नको मार कशी नाही.
टाकणार ना मग
ये चल चालू करून ये ना पटकन.
थंबनेल देते खादाड मामी.
नाही हो.
पूजा चालू कर ना.
चालू करून. तर इथे आमचं शूट होईपर्यंत आहे ना मामी, ज्या मोठ्या मामी आहेत मेघा मामी, त्या मुलांना सगळ्यांना घेऊन खाली गार्डनमध्ये खेळायला गेल्या होत्या. त्यामुळे खरंच बऱ्यापैकी अशी मदत झाली आणि मुलांचा आवाज वगैरे नव्हता ना, तर व्यवस्थित पुढचं शूटसुद्धा करता आलं. इथे मामी त्यांना खेळायला घेऊन गेल्या, भरपूर खाल्लं पिल्लं, मुलांनीसुद्धा एन्जॉय केला आणि मग त्यानंतर ना आम्ही पुढचं तोपर्यंत शूट करून घेतलं.
सहाशे पन्नास सबस्क्रायबर झाले माझे.
झाले ना मग आलं ना.
टेस्ट आणि एकदम खराखुरा आहे द्या, काय बोलतात
चीज टाकलं.
फीडबॅक किसमिस नाही, कोबी
फीडबॅक. चीज नाही कसं झालं?
चांगलं.
मावशींनी केलं,
खूप छान.
खूप छान होतं.
एक चमचा तेलात.
एक चमचा तेलात फक्त.
फायनली तेल कमी यूज करायला शिकले आपल्या घरातले.
तेलाच मामांचं नेहमी असतं की तेल कमीत कमी वापरा आणि हेल्दी खा.
हो,
आणि आमची गँग आलेली आहे आता.
सगळ्या खाण्या खायला तुटून पडणार आहे.
हां वासाने बघा खाली पार्किंगमध्ये खेळत होते, वासाने वरती आलेत की काय.
इकडे मामी सुद्धा हेल्प करतात ते मावशींना.
डॅडींना दे नाही बाबा.
हां द्या, मी देते.
लय भारी.
देत देते ना मग.
ऑरेंज फ्लेवर मला आवडतं.
मग.
आता हा होल मी थालीपीठामध्ये टाकला होता. एक याचं कारण सांगते, याच्यात दोन्ही साईडने तेल टाकून शेकल्या जातं. हे तेल टाकायचं असं सेंटरला, तर सगळ्या बाजूने तेल जातं आणि थालीपीठ चांगलं शेकलं जातं आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी होतं. झालंय का अजून पातळ करू?
यांना सांगा असं बंद आहे, पण तुम्ही सांगा असं आपण ते घेतोय ना.
हे चालू आहे का? हे आपले चीज बॉल तयार झालेले आहे. छान असे, छान आहे ना?
मस्त छान कॉपी क्लेम येणार आहे. आवाज बंद करा ना बाळांनो.
ए, ए, ए.
त्याला नाही ते नाही
आवाज कमी करा. अधिक आवाज कमी करा, एकदम आवाज झिरो कर.
परत घ्या. काय मस्त. तर बघा जवळपास ना अडीच वाजत आलेले आहेत, रात्रीच्या अडीच वाजत आलेले आहेत. इकडे मुलं झोपलेली आहेत, दोघे पण झोपलेत आणि मावशी पण व्हिडिओचं काम करतात आहे, त्यांच्यासुद्धा एडिटिंग चालू आहे. आणि मावशींचं एडिटिंग जवळपास आता होत आलेलं आहे. अजून माझ्या व्हिडिओच्या एडिटिंगला मला सुरुवात करायची आहे, म्हणजे आज आम्हाला झोपायला तीन चार वाजून जाणार आहेत, आरामात तीन चार वाजणार आहेत. कारण आज जे जे काही शूट केले ना आम्ही, जे तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच, तर ते सगळं एडिट करायचं आहे, व्यवस्थित एडिट करायचं आहे आणि त्याचबरोबर हा ब्लॉगसुद्धा मला एडिट करून उद्यासाठी टाकायचा आहे. तर खूप जास्त काम असतं बघा, म्हणजे असा व्हिडिओ फक्त शूट करून टाकणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे खरीच. आम्ही काहीतरी साडेसहा वाजता तयारी करायला घेतलेली की व्हिडिओ करायचा आहे. आता एवढे वाजले ते आणि अजूनही आमचं एडिटिंगचं कामसुद्धा संपलं नाही आहे. मामीसुद्धा त्यांच्या रूममध्ये एडिटिंगचं काम करतात आहे, मावशीसुद्धा इथे करतात आहे आणि आता मी सुरुवात करते माझ्या याला. तर चला ठीक आहे, आजच्या व्हिडिओचा एंड करूया. जसं की मी तुम्हाला म्हटलेलं की रोज एंड करायचा राहतोय, तर आजच्या व्हिडिओचा एंड करूया. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून thank you so much. आणि खरंच पाहत जा व्हिडिओ, असं भरभरून प्रेम देत जा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर तसं तसं सांगत जा. जर काही चेंजेस वाटत असेल तुम्हाला की हे चेंजेस करायला हवेत तर ते सुद्धा मला सजेस्ट करत जा, मी नक्कीच ते चेंजेस करायचा प्रयत्न करेन. तर ठीक आहे, चला माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. उद्या मी माझ्या चुलतीकडे जाणार आहे, म्हणजेच तिथे सुद्धा बहिणी वगैरे येणार आहेत आणि उद्या माझी छोटी बहीण मला घ्यायला येणार आहे. तर खूप छान ब्लॉग होणार आहे इथून पुढचे सुद्धा, त्यामुळे नक्कीच कनेक्ट राहा. नवीन असाल पटकन सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय, कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बरं चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, thank you so much for watching.